अभिनेत्री मुक्ता बर्वे व नम्रता संभेराव यांची मुख्य भूमिका असलेला नाच गं घुमा हा चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर जोरदार कमाई करताना दिसत आहे. परेश मोकाशी यांचं दिग्दर्शन असलेल्या या चित्रपटाला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. चित्रपटातील आशाताई आणि राणीची जोडी प्रेक्षकांना चांगलीच भावली आहे. काल राणी म्हणजेच अभिनेत्री मुक्ता बर्वेचा वाढदिवस होता. त्यामुळे मनोरंजन सृष्टीतील अनेक कलाकार मंडळींसह चाहत्यांनीही मुक्तावर शुभेच्छांचा वर्षाव केला. अजूनही तिला वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा दिल्या जात आहेत. अशातच नम्रता संभेरावने एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे, जो सध्या चांगला चर्चेत आहे. काल नम्रताने मुक्ता बर्वेच्या वाढदिवसानिमित्ताने खास पोस्ट शेअर केली होती. नम्रताने या पोस्ट नंतर मुक्ताला शुभेच्छा देतानाचा एक गमतीशीर व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये नम्रता हातात केक घेऊन मुक्ताला शुभेच्छा देताना दिसत आहे. पण नंतर मजेशीर अंदाजात नम्रता शुभेच्छा देऊ लागते, तेव्हा मुक्ता ते ऐकून तिथून पळूनच जाते. असं काय घडलं की मुक्ता तिथून पळून गेली? पहा हा video.
And action.
Many many happy returns of the day.
Thank you.
आणि तुला माझ्याकडनं वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा, पण माझ्या अंदाजात.
Thank you.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Namrata आणि मुक्ताचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. इतर कलाकार मंडळींसह चाहत्यांनी या व्हिडिओवर भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. शिवाय मुक्ताला शुभेच्छा देखील दिल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.